स्वर्गीय Santosh Deshmukh यांच्या क्रूर हत्या प्रकरणी मकोका अंतर्गत जेवढे आरोपी कारागृहामध्ये आहेत, न्यायालयाच्या कठड्यामध्ये उभे आहेत, त्याच्यामध्ये आणखी एक नाव जोडलं जाऊ शकतं, ते नाव आहे धनंजय मुंडे यांचं. अर्थात नियतीची चक्र ज्या पद्धतीने फिरू शकतात, जर तशी फिरली तर धनंजय मुंडे हे आरोपीच्या कठड्यात उभे राहू शकतात, तस तशी वेळ त्यांच्यावर येऊ शकते. त्याला कारण आहे की mumbai उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेली एक, एक याचिका आणि सुरेश धस यांनी धसकटपणे जाहीर सभेमध्ये मुलाखतींमध्ये सातपुडा बंगल्यावर झालेली बैठक याचा उल्लेख केलेला आहे. आणि ही बैठक जर झालेली नसेल आणि माझं बोलणं खोटं ठर ठरत असेल तर मी राजकारण सोडून देऊन सोडून देईन असं सुरेश धस यांनी म्हटलेलं होतं. त्याच्यामुळं पंधराशे सोळाशे सतराशे पानांच्या आरोपपत्रातील काही पानं बाहेर आलेली आहेत, अजून बरीच पानं बाहेर यायची आहेत. त्या क्रूर हत्येच्या व्हिडिओच्या संदर्भात एकही वाक्य बोलता येणार नाही इतक्या पद्धतीने, इतकी क्रूर पद्धत आपण अनुभवलेली आहे. हे एकूणच म्हणजे जंगलातली श्वापद देखील इतक्या प्रकारची क्रूर हिंसा आणि त्याच्यावरचं विकट हास्य करू शकत नाही अशी ती परिस्थिती. आता या परिस्थितीचा हे जे व्हिडिओ, याचे फोटो जे बाहेर आलेले आहेत त्याच्यामुळं maharashtra चं मन हादरून गेलेलं आहे, व्यथित झालेलं आहे. देशमुख कुटुंबाच्याच नव्हे तर तमाम समाजाच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आलेले आहेत. मग ही जी भावनांची जी आग आहे ती जर भडकली तर आपण भस्मसात होऊ याची चिंता विद्यमान सरकारला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी S I T, C I D आणि न्यायालयीन चौकशी नेमून त्या अर्थाने ही पाळंमुळं खणून काढली पाहिजेत गुन्हेगारीची, या दृष्टीने निश्चितच चांगली पावलं उचललेली आहेत. याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत. परंतु आपली राजकीय इज्जत, आपल्या सरकारची बदनामी आणि ajitpawar आणि धनंजय मुंडे यांच्या बरोबर असलेली मैत्री, हे सगळे जर मुद्दे लक्षात घेतले तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या गृह खात्याने चांगलं काम करून देखील जे आरोप आणि शंकांचं वा वादळ उठलेलं आहे त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त धनंजय मुंडे हेच आहेत. आणि त्यासाठी मार्ग कसा काढायचा यासाठी रात्रभर खल झालेला आहे. आता यांना खल पुरुष म्हणायचं की महान नेते म्हणायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आणि एकूणच धनंजय मुंडे यांना देखील मकोका कशा प्रकारे लावला जाऊ शकतो या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा की धनंजय मुंडे आज राजीनामा देतील, उद्या राजीनामा देतील, असं करत करत ऐंशी दिवस केव्हा उलटून गेलेले आहे. काल गेल्या चोवीस तासांमध्ये जे ते व्हिडिओ बाहेर पडलेले आहेत, म्हणजे चार शीट पैकी जवळपास सहा सात पानच अजून उघड झालेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला व्हिडिओ, अनेक व्हिडिओ प्रसारित झालेलेच आहेत. म्हणजे गृह खात्याने, पोलीस खात्याने तोंडावर शेण मारून घ्यावं स्वतःच्या, अशा पद्धतीचे व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत याआधी. आता मुख्य जो व्हिडिओ आहे म्हणजे ती हत्या करत असताना आणि त्याचं व्हिडिओ चित्रीकरण केलं याच नराधमांनी, या गुंडांनी, या श्वापदांनी, आणि ते जे विकट हास्य करत केलेलं आहे. सुरेश धस यांनी सभागृहामध्ये ज्या पद्धतीने अगदी सुरुवातीला माहिती दिली होती की पा संतोष देशमुख यांनी पाणी मागितल्यानंतर त्यांच्या तोंडात हे या लोकांनी लघुशंका केली, त्याच्या जखमा, किती लिटर रक्त कसं साकळलेलं आहे, कसं फायटरनी मारलेलं आहे, कसं त्या गॅस पाईपनी मारलेलं आहे, कसं पाईपनी मारलेलं आहे, हे व्हिडिओ आपण दहा पंधरा व्हिडिओ पाहतोय, ते फोटो त्याच्यामधले बघतोय. प्रश्न आज आपल्याला चर्चा करायची ती धनंजय मुंडे यांना आरोपीच्या कठड्यात उभं केलं जाऊ शकतं का याच्याबद्दलचे. तर हे बघा, पुरावे नष्ट करणे हे काही राजकारणी किंवा गृह खात्यातले मोठे अधिकारी यांना काही फार तर तसं अडचणीचं नसतं. मग राजकारणापोटी एकमेकावर सूड उगवण्याच्या नादामध्ये बरेचदा न्याय देखील दिला जातो आणि तो नैसर्गिक न्याय म्हटला पाहिजे लोकांच्या नशिबाच्या दृष्टीने. सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे या बंधू भगिनींवर त्यांचा राग आहे राजकीय दृष्ट्या. काय जे ह्या निवडणुकीत कुणी कोणाला मदत केली वगैरे ते सगळं आहे. पण सुरेश धस यांनी ती जी क्रूर हत्या आहे ही सांगितलेली आहे. ते सांगत असताना त्यांनी सातपुडा बंगल्यावर चौदा आणि एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी या सलग ज्या दोन बैठका झालेल्या आहेत, म्हणजे पहिली बैठक झाली ती स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांनी बांधलेल्या त्या हवेली वजा बंगल्यावर, दुसरी बैठक झालेली आहे ती सातपुडा बंगल्यावर, मलबार हिलला. धनंजय मुंडे हे शासकीय यांना मिळाले तो शासकीय बंगला, कॅबिनेट दर्जाचे मंत्री म्हणून सलग दुसऱ्यांदा मिळालेला तो बंगला. या बंगल्यावर एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेली बैठक. मग त्याच्यामध्ये तो नितीन बक्कड कसा होता, तो शुक्ला नावाचा अधिकारी कसा होता, हे धनंजय मुंडेचा पी ए जोशी, वाल्मिक कराड स्वतः स्वतः धनंजय मुंडे, त्यांचा पी ए वाल्मिक कराडचा नितीन कुलकर्णी, हे सगळे कसे होते? आणि तीन कोटी रुपये द्या अशी मागणी केली होती आवादा कंपनीच्या त्या अधिकाऱ्यांना. मग त्यांनी वर त्यांच्या वरिष्ठांशी बोलणं केलं आणि दोन कोटीची रक्कम ठरली. मग आता सुरेश धस यांनी केलेलं जाहीर वक्तव्य मुलाखतीमधून दहा वेळेला सांगितलेलं हे जे विधान आहे, हे या विधानाची मुख्यमंत्री devendrafadnavis आणि maharashtra चे गृहमंत्री devendrafadnavis यांची एस I T, यांची cid या वाक्याची दखल घेणार का हा प्रश्न आहे. मग तो प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. मग आता हे mumbai उच्च न्यायालयामध्ये जी एक याचिका दाखल झालेली आहे त्या याचिकेमध्ये काय म्हटलेलं आहे ते फार महत्वाचं आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या मकोका संदर्भात जे म्हटलेलं आहे ते मुद्दे बघा असे आहेत की मुंडेंच्या कंपनीत खंडणीचा पैसा, मुंडे आणि कराड खाजगी कंपनीत सहसंचालक, मुंडे संचालक असलेल्या व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल मधून कराडने आवादा कंपनीला खंडणी मागितल्याचा आरोप झालेला आहे. जगमित्र साखर कारखान्यात कराड मुंडे संचालक तर कंपनीच्या कार्यालयासाठी मुंडेंच्या नावावर जागा खरेदी. व्यंकटेश्वर इंडस्ट्रियलने वीस सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये घनवट यांना चाळीस लाख शेअर्स चार कोटींना विकले. राजेश घनवट हे मुंडेंचे निकटवर्तीय आणि कंपनीचे सहसंचालक आहेत. ही रक्कम खंडणीतून उभी केल्याचा आरोप आहे. मुंडेंच्या बेनामी कंपन्यातून मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा आरोप आहे. तपास मुंडेंपर्यंत येताच पुढे सरकत नसल्याचा आरोप आहे. आणि शेवटचा अतिशय महत्वाचा मुद्दा याच्या या याचिकेमध्ये आहे, जी याचिका केतन तिरोडकर यांनी दाखल केलेली आहे, माहिती अधिकाराचे कार्यकर्ते. तो मुद्दा शेवटचा असा आहे की एस I टीने खोलवर तपास केल्यास मकोका अंतर्गत शिक्के शिक्षेची शक्यता आहे. बघा, म्हणजे ही याचिका आणि सुरेश धस यांनी केलेले वक्तव्य याची दखल S I T C I डीने घेतलेली आहे का, प्रश्न हा आहे. सीआयडीने तपास केलेला आहे, तो अतिशय चांगला केलेला आहे. निदान सतराशे पैकी जे सहा सात पानं जे बाहेर आलेले आहेत आरोपपत्रामधले त्याच्यातून ते दिसून येत आहे. मग अनेकांचे जबाब जाब जबाब घे घेतले गेलेले आहेत, चौकशी झालेली आहे. मग आता ज्यांनी डॉक्टर संतोष वायबसे पासून तर सगळ्यांपर्यंत, शिवलिंग मोराळेपर्यंत वगैरे ते सगळं काय चौकशी केली असेल, त्यांना सह आरोपी केलं जाईल का वगैरे हे नंतर कळेल. आणि जो प्रतीक घुले काल जो त्या व्हिडिओमध्ये तो हरामखोर जो दिसतोय, या हरामखोराने आणि सुदर्शन घुले या सगळ्यांनी धनंजय मुंडे लाखो मतांनी निवडून यावेत यासाठी विरोधी उमेदवाराला, त्याच्या पोलिंग एजंटला ज्या पद्धतीने मारहाण केली होती, पोलिसांना धमकावलं दिलं होतं, पोलिसांना बाजूला केलं होतं, म्हणजे ही सगळी जी टोळी आहे या टोळीला पोसणारे हे खरे जे आश्रयदाते आहेत, ज्यांनी राजाश्रय म्हणता येणार नाही, कारण यांना कसं आहे की अजित पवारांचा राजाश्रय आहे, यांना devendrafadnavis यांचा राजाश्रय आहे. मग आता यांनी खाली जे आपल्याला विक्रम विक्रमी मतांनी निवडून यायचंय म्हणून जे उद्योग केलेले आहेत त्याच्यामध्ये हेच गुंड आहेत. मग त्या मतदान केंद्रांवर असलेले गुंड, तेच हत्येमध्ये असलेले गुंड, तेच खंडणीमध्ये असलेले गुंड, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाल्मिक कराड हा आपल्या अत्यंत जवळचा आहे. मग पंकजा मुंडे यांनी व्यासपीठावर जे सांगितलं काय की धनंजयचं धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही वाल्मिक कराड शिवाय. मग आता हा वाल्मिक कराड तुमचा व्यावसायिक भागीदार आहे, जवळचा तुमचा कार्यकर्ता आहे, म्हटलं तर तुमचा कृष्णा सखा सखा असा आहे, तुम्हाला तुमच्या सगळ्या आवडीनिवडी त्याला माहिती आहेत. मग त्यांनी केलेलं तो मुख्य सूत्रधार म्हणून आरोपपत्रामध्ये त्याचं नाव आहे. भला आता टोळीचा प्रमुख म्हणून सुदर्शन घुलेचं देखील नाव आहे, हा भाग वेगळा आहे. परंतु या ना त्या प्रकारे खंडणी, अपहरण आणि हत्या, खून हे तिन्ही ही संघटित गुन्हेगारी आहे. ते लक्षात घेऊन वाल्मिक कराडसह जे आरोपी ठरवण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव जोडलं जाऊ शकतं का, हाच खरा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न जरी असला तरी राजकारणामध्ये गेंड्याची कातड कातडी असलेले राजकीय धेंड आपल्याला दिसतात आहे. म्हणजे ज्या वेळेला आपल्या सरकारच्या प्रतिमेची गोष्ट अगदी गळ्याशी आली, कंठाशी आली की आपल्याला भ्रष्टाचाराचं निर्दालन करायचं आहे, maharashtra गुन्हेगारी मुक्त करायचा आहे, आणि दुसरीकडे काय होतंय, नैतिकतेचे नैतिकते नैतिकतेचा अधपतन झाल्यावरच बघू. म्हणजे आता हे जे व्हिडिओ मधले जे काही छायाचित्र प्रसारित झाले त्याच्यामुळे आता वाटले वाटायला लागलेलं आहे. मग जर तसं काही झालं नसतं तर हे प्रकरण तिथलेच दबलं गेलं असतं. महादेव मुंडेंची पत्नी आता उपोषणाला बसलेली आहे. आता कसं आहे की अनेक नाव आहेत, संगीत दिगोळे वगैरे बरेचसे नाव आहेत. ते जितेंद्र आव्हाड, सुरेश धस यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे, सगळ्या पोलिसांना ते माहिती आहे. मग आता याच्यावर काय करणार आहे? म्हणजे याला वंजारी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध वंजारी असा वाद पेटून देणाऱ्यांना क्षमा केली जाऊ नये, त्यांचं लोक ऐकणार देखील नाहीत. परंतु तुम्ही ज्या पद्धतीने गुन्हेगाराला आश्रय देणाऱ्या माणसाला कॅबिनेट मंत्रीपद दिलेलं आहे ते खरं तर द्यायला नको पाहिजे होतं. आणि ज्या वेळेला ती शपथ घेतली गेली त्यावेळेला वाल्मिक कराड देखील नागपूरला होता वगैरे वगैरे आपण खूपदा ऐकलेलं आहे. तर शेवटी मकोका लागणार का धनंजय मुंडे यांना आणि तो लागू शकतो का? आणि त्या दृष्टीने कर्तव्य कठोरपणे विद्यमान मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणजे कुणाबद्दलही ममत्व भाव बाळगणार नाही या शपथेशी प्रामाणिक राहून ते काही निर्णय घेणार का, हाच खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.